एक सटीक विश्लेषण जे तुम्ही पाहायलाच हवं. मनोज जरांगे पाटील आंतरवली सराटीतून निघून शिवनेरीच्या पायथ्याशी पोचलेत. रात्री उशिरापर्यंत ते मुंबईत पोहोचतील आणि त्यानंतर एकोणतीस ऑगस्टच्या सकाळी दहा वाजल्यापासून त्यांचे आमरण उपोषण आझाद मैदानावर सुरू होईल. जरांगे पाटील आंतरवली सराटीतून निघाल्यापासून सरकारी पातळीवर वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. मराठा समाजही गावागावातून मुंबईला पोहोचताना दिसतोय. सरकारी पातळीवर आणि विशेषतः भाजपकडून मनोज जरांगे पाटील यांची भूमिका कशी आडमुठेपणाची आहे हे सांगून डॅमेज कंट्रोल करण्याचे काम सुरू झालंय. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुख्यमंत्री devendra fadanvis यांचे नाव घेऊन ते आणि त्यांचे सरकार मराठा समाजाबद्दल कशी आडमुठेपणाची भूमिका घेत आहेत हे सांगतायत. पण नेमकी आडमुठेपणाची भूमिका कोणाची आहे असा सवाल सर्वसामान्यांना पडलाय. हे का ते काहीच समजत नाही. आजच्या या व्हिडिओमधून आपण तेच जाणून घेऊया. तर विषय असा आहे की अगदी तटस्थपणाने आणि कोणाच्याही बाजूने न झुकता आजवरच्या घडामोडींकडे पाहिलं तर आडमुठेपणाची भूमिका कोणाची आहे हे सहज लक्षात येईल. यासाठी आपल्याला चार महिने मागे जावे लागेल. चार महिन्यापूर्वी जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेऊन मराठा आरक्षणाचा विषय विस्तारानं मांडला होता. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण देण्यात यावे ही आपली प्रमुख मागणी असून या मागणीवर सरकारने विचार केलेला नाही असा आरोप त्यांनी केला. मुख्यमंत्री devendra fadanvis हेच मराठा समाजाला आरक्षण मिळू नये या मताचे आहेत. त्यामुळे आता जर तातडीने मराठा समाजाला आरक्षण देण्यात आले नाही तर एकोणतीस ऑगस्टपासून आपण मुंबईत आमरण उपोषणाला बसणार असून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. लढा किती तीव्र आहे हे एका वाक्यात त्यांनी त्यावेळी स्पष्ट केलं होतं. पण मनोज जरांगे पाटील यांनी त्यावेळी मुंबईला जाताना मी दोन रथ घेऊन जाणार आहे, एक विजयाचा आणि दुसरा अंत्ययात्रेचा. एकतर आरक्षण घेऊन येईल नाहीतर माझा मृतदेह परत येईल. या शब्दामधील तीव्रता सरकारने त्याचवेळी जाणून घ्यायला हवी होती आणि चर्चेला तातडीने सुरुवात करायला हवी होती, तर कदाचित ही वेळ आली नसती. पण सरकारी पातळीवरून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला एवढं गांभीर्याने घेतलंच गेलं नाही. या संदर्भाने सरकारी पातळीवरून त्यांच्याशी जी चर्चा होणे अपेक्षित होतं तसं काहीच झालं नाही. मनोज जरांगे पाटील यांनी खरं तर सरकारने खुल्या आणि मोकळेपणाने त्यांच्याशी चर्चा करणं आवश्यक होतं. सहा कोटी संख्या असलेल्या समाजाचं नेतृत्व जर हा नेता करत असेल तर यांना उपेक्षिताची वागणूक देणं हेच सरकारला नडलंय. मुख्यमंत्री devendra fadanvis यासाठी एकटे दोषी नाहीयेत, तर सरकारच्या इतर घटकांनीही यावर बोलणं टाळलंय. संवादाचा अभाव हाच एक आडमोठेपणा ठरलाय. मराठा आरक्षणाचा विषय आला की काहीच बोलायचं नाही आणि बोललंच तर मग sharad pawar चार वेळा मुख्यमंत्री होते, त्यांनी का आरक्षण दिलं नाही? विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, शंकरराव चव्हाण या मुख्यमंत्र्यांनी का आरक्षण दिलं नाही असं म्हणत सध्याच्या विषयाला बगल द्यायचं काम नेते मंडळी करतायत. यापूर्वी कोणी केले आणि यापूर्वी यानंतर कोण करणार यापेक्षा या आरक्षणावर काय तोडगा निघाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. पण असं काही होताना दिसत नाहीये. मनोज जरांगे पाटील हे आरक्षण मागत आहेत, समाजाच्या वेदना मांडत आहेत. सरकार म्हणून या वेदना ऐकणे आणि त्या सोडविणे हे सरकारचं काम आहे. पण दुर्दैव असं आहे की सरकारी पातळीवर सगळेच जण मनोज जरांगे पाटील यांना आडमुठं ठरवण्याचा प्रयत्न करतायत. स्वतःच्या समाजाच्या दुःखाला वाचा फोडणे, समाजातील गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी लढा देणे, समाजासाठी प्रामाणिक काम करणे हा जर आडमुठेपणा असेल तर जरांगे पाटील हा आडमुठेपणाच करतायत असंच म्हणावं लागेल.